किती बनवली?
माझ्या वेदांनी मॅगी बनवली आज, बर्थडे बॉयनी.
Birthday boy.
Vedu, तू स्वतः बनवली?
हा बघा, बघ मसाला.
आव, छान दे.
बाई, मला द्यायला घेतलाय.
मी वाढू? हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi two_jawa.
जयने दिला.
दाखव, कोणी दिलं हे?
जयने.
जयनी दिलं.
जय बघत असेल वाटतं व्हिडिओ, बघेन. काय सातशे रुपयाचं.
तर तुम्ही बघू शकताय वेदांतला बड्डेचे गिफ्ट अजून पण येत आहेत. तुम्हाला बड्डेचं गिफ्ट दाखवते. हे आहे त्याच्या मित्राने दिलेलं, जयने बड्डेचं गिफ्ट दिलेलं. तसं तर त्या दिवशी भरपूर मुलं आले होते, त्यांनी काही ना काही काही ना काही त्यांना गिफ्ट दिलं होतं. तर ह्या बॉक्समध्ये बघूया काय आहे ते. तर आता वेदांतच्या पप्पांनी पण त्याला गिफ्ट दिले, तर ते काय आहे हे पण बघूया. तर ह्याच्यामध्ये आहेत मॅगी आणि चॉकलेट, पेन असं काहीतरी आहे. आणि असं आहे हे वेदांतच्या बड्डेचं गिफ्ट. तर त्याच्या पप्पांनी पण त्याला गिफ्ट दिलेलं आहे, ते आज येणार आहे, ऑनलाईन मागवलेलं. तर काय दिले ते मी तुम्हाला दाखवेलच लवकर. तर आज मी तुम्हाला आज व्हिडिओ काढायचा मुद्दा म्हणजे ना, आज एक अशी बातमी कळली ज्या ऐकून ना मला तर खूप एकदम कसं तरी फील झालं आणि खूप वाईट पण वाटलं. आणि काय आता गोंधळच आहे सगळा. तर तुम्ही बघा काय बातमी आहे ती. तर आता समजा आपलं स्वतःचं घर असेल तर आपल्याला काही टेन्शन नसतं किंवा ते आपण कधी पण काही करू शकतो किंवा कोणी आपल्याला म्हणू शकत नाही की तुम्ही आता ह्या घरातून निघा, असं काहीच नाही. पण भाड्याचं जेव्हा घर असतं तेव्हा डोक्यावर एक टांगती तलवारच असते की आता आपलं ॲग्रीमेंट संपत आलं ना, आता कधी हा माणूस घर खाली करा असं म्हणतोय. तर आता आमचं पण ॲग्रीमेंट आता खाली आमचं पण ॲग्रीमेंट आता संपत आलेलं आहे आणि तोपर्यंतच घरमालकाने सांगितलं की तुमचं घर म्हणजे रूम खाली करा, कारण आमचे कोण नातेवाईक येणार आहे तिथं राहायला, तर तुम्ही रूम खाली करा. तर मी असा विचार केला होता की आता ज जायचं म्हणजे आता ज्या रूममध्ये मी शिफ्ट झाले तर इथून डायरेक्ट आपल्या नवीन जेव्हा रूम घेईल तिथंच जायचं डायरेक्ट. तर काय करू आता, आम्ही जेव्हा वेगळे होत होतो ना तेव्हा पण मी ठरवलेलं की जेव्हा आता इथं मी येते तेव्हा आपण डायरेक्ट आपल्या नवीन घरीच जाऊया, एकत्र असताना सुद्धा. आणि जेव्हा दुसरीकडं आता आलो तेव्हा पण मी असंच ठरवले, पण ते ठरवलेलं माझं पूर्णत्वास जाईना, त्याला आता मी काय करू. आणि हे एक टेन्शनच येते, कारण आता पावसाळा सुरू आहे आणि मध्यंतरीच ह्यांचं की रूम खाली करा.
की पावसाळ्यात रूम खाली करणं किती अवघड असतं, कसं काय करायचं, कसं मॅनेज होणार हे तर मला काही कळतच नाही आहे. आणि मधूनच टेन्शन दिले त्या घरमालकाने. आता समजा त्यांना आपण काय बोलू पण शकत नाही की त्यांचं घर आहे, त्यांना आपण काहीच बोलू शकत नाही की असं का तसं का, तुमची मर्जी, तुम्हाला ठेवायचं की नाही ठेवायचं, असं असतं ना. तर ते एक वेगळं टेन्शन आलेलं आहे मला. आणि अजून सांगते मी तुम्हाला दुसरं अजून काय ते. तर आज मी केलेल्या आहे बटाट्याच्या काचऱ्या. भरपूर वर्षांनी, भरपूर म्हणजे पहिल्यांदाच केल्या म्हणजे बटाट्याच्या काकऱ्या काचऱ्या अशा करून. तर माझी मम्मी आधी लहानपणी, आम्ही लहान असताना मम्मी बनवायची अशा बटाट्याच्या काचऱ्या. तर त्यानंतर मी काय केल्या नाहीत, पण तिच्या हातची चव मला कधीच नाही येणार आहे. तरी पण आपला प्रयत्न केलेला आहे छोटासा. कांदा वगैरे बा कापून घेतला आहे, टोमॅटो वगैरे कापला आहे, त्याची फोडणी दिली, जिरे मोहरीची, कढीपत्त्याची फोडणी दिली. आणि छान मसाला पण मी ग्रीन मसाला केला होता, ज्यामध्ये मी खोबरं, अद्रक, लसूण, कोथिंबीर असं वाटून घेतले आणि थोडंसं शेंगदाणे भाजून ते त्याचं पण कूट केलेलं आहे. आणि ते ग्रीन मसाला जो आहे तो याच्यामध्ये छानपैकी मी मिक्स केला. त्यानंतर बटाट्याच्या काचऱ्या त्या त्याच्यामध्ये ॲड केल्या. बघूया आता आपल्या टेस्ट कशी लागते. आणि मी पहिल्यांदाच केली, ती आपली लहानपणीची टेस्ट जशी असते तशी होईल का नाही माहीत नाही, पण प्रयत्न मी केलेला आहे. वरनं थोडंसं मी ह्याच्यामध्ये कूट टाकलेला आहे, जास्त काय टाकला नाही, थोडासाच टाकला. आणि थोडंसं माझ्याकडं मी भाकरी करत होते तर थोडंसं बाजरीचं पीठ होतं, तर ते बाजरीचं पिठाचं तर थोडंसं पाणी टाकून मी ह्याच्यामध्ये टाकलं, कारण बाजरीचं पीठ टाकलं ना तर त्याची पण चव छान लागते. आणि आज बनवणार होते मी खीर, तर खीर बनवलेली आहे, कारण जी दीड लिटर दूध म्हणजे एका लिटरवरती अर्धा लिटर फ्री, तर ते मी दोन तीन दिवसापासून मी ते दूध आणते, रोज रोज आणते. आणि मुलांना पण, आणि म्हटलं की आज काहीतरी त्याचं बनवावं, तर आज म्हटलं खीर बनवते. तर छानपैकी खीर बनवलेली आहे शेवाळ्यांची, तर या सगळ्यांनी खायला मस्तपैकी. आणि आता आलेलं आहे वेदांचं तिच्या पप्पांनी दिलेलं गिफ्ट. तर बघूया आता काय आहे वेदांच्या पप्पांनी दिलेलं त्याच्यासाठी गिफ्ट.
पप्पांनी
जोरात बोल ना.
जोरात बोल. पप्पांनी पप्पांनी गिफ्ट दिलं.
किती गण होते तुझ्याकडे तरी गणच मागितली?
पाच गण.
पाच गण, मग ही सहावी आणली का?
पाच गण आहे आणि सहावी. त्याला गणच आवडतात सार. है ना?
तर वेदांकडे पाच गण आहेत तरी सहावी गण त्यांनी मागवलेली आहे. तर असा वैताग येतो ना मला की तेच तेच आहे तरी ते काय खेळ परत तेच तेच खेळणे मागतो काय माहिती. तर आई आल्या होत्या, आईंनी आणलेल्या गरमागरम असा वडापाव. तर मस्तपैकी वडापाव आपण एन्जॉय करणार आहेत. आणि आज म्हणजे टेन्शन आहे एक प्रकारे की रूम चेंज करायची आणि कामोठ्यामध्ये रूम चेंज करणं म्हणजे बिल म्हणजे भाडं पण खूप जास्त आहे आणि कळतसुद्धा नाही की कुठं घ्यावं काय नाही, कारण जास्त काही खाली होत नाहीत.
पाऊस येतोय, आम- पावसातच यावं लागलंय आम्हाला बाहेर. आली. मीटिंगसाठी जावं लागतंय. मीटिंग आहे. मीटिंग म्हणण्यापेक्षा एक प्रकारे इंटरव्ह्यू आहे. इंटरव्ह्यू साठी निघालो आम्ही. आली. वाशीच आहे का? आलो आता आता सध्या आलेले.
सलून कसं झालं?
हा, किती वेळ लागेल याला? हम्म.
इथं आलो मी खाली.
खाली म्हणजे इथंच राहतात का? आता आम्ही आलेलो आहे इकडे दो दोघ जण.
एक एक म्हणलं इकडं पण आहे.
कुठं?
तर खूप वेळ लागला आम्हाला तिकडे जायला आणि परत यायला. आणि संध्याकाळ झाली, सहा वाजलेत. आणि आता मी इथे घेते गजरा. आणि आज गजरा घ्यायचं विशेष कारण म्हणजे माझे मिस्टर म्हणले की तुला घ्यायचं आहे का गजरा, तर भरपूर दिवसांनी ते म्हटले म्हणून मला गजरा आवडतोय त्यांना माहिती आहे, पण मी गजरावरती जास्त काय पैसे खर्च करत नाही, पण ते म्हटले म्हणून म्हटलं ठीक आहे. तर आता घेते मी गजरा पहिल्यांदाच खूप दिवसानंतर, कारण कधी लग्न ह्याच्यातच मला गजरा आवडतो, <laughs> असं तर मी गजरा घेत नाही जास्त. तर आता बघूया, लग्नाच्या एवढ्या वर्षानंतर मिस्टरांनी घेऊन दिलेला आहे गजरा मला.
बडगे कुठं?
फिरत असेल.
हा, त्याचं हे पण नाही.
नीट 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 म्हटले आता खाली येतो म्हणून काय माहिती.
हा, हॅलो काका. हा, ते हरवले नाही का मावशी त्या? हा, हे काय गेटच्या इथेच आहे, आम्ही पाहिलं तुम्हाला समोर. हा, या या. हा.
तर कसा वाटतोय गजरा नक्कीच सांगा मला कमेंट करून.
हा, चल.
तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, thank you for watching, bye.